मेशी ग्रामपंचायत तर्फे दिव्यांग बांधवांना 5% निधीचे वाटप. मेशी, तालुका देवळा तालुक्यातील मेशी येथील ग्रामपंचायत उत्पन्नातून दिव्यांगांना 5% निधीचे वाटप सरपंच बापूसाहेब जाधव, ग्रामविकास अधिकारी जे. आर. शिंदे तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते निधीचे वाटप करण्यात आले. एकूण 40 लाभार्थींना प्रत्येकी 1000 रुपये याप्रमाणे निधीचे वाटप केले. यामुळे दिव्यांग बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. दिव्यांग बांधवांतर्फे सरपंच बापूसाहेब जाधव व ग्रामसेवक जे. आर. शिंदे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी दिव्यांग लाभार्थी रंजना शिरसाट, पोपट मोरे, रामदास आहिरराव, मोठा भाऊ शिरसाट, पांडू चव्हाण, बापू अहिरे, यादव तलवारे, मनीषा बोरसे, अनिता बच्छाव, शरावती बोरसे, रोहिणी चव्हाण, सुप्रू चव्हाण, उमेश चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी प्रहार संघटनेचे माधव शिरसाट यांचे नेहमीच दिव्यांगांसाठी मोलाचे सहकार्य लाभते. त्यामुळे दिव्यांग बांधवांनी त्यांचे आभार मानले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य व दिव्यांग बांधव आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मोठा भाऊ मोरे, मेशी.